तर आज आपण करणार आहोत फिश फ्रायची रेसिपी. तर त्यासाठी इथं मी तुम्हाला दिसतंय का व्हिडिओमध्ये तर प्लीज मला कमेंट करा, नसेल दिसत तसं सुद्धा सांगा. तर हो, तर इथं मी हे जे सुरमईचे पीसेस आहेत ते घेतलेले आहेत अर्धा किलो आणि त्यातले अर्धा किलो आपण रश्श्यासाठी ठेवले, ठीक आहे. आणि आता ह्याला एक मॅरिनेशन करायचं आहे, तर त्यासाठी मी एक लिंबू कट करून घेते. तर इथं मी असं हाफ लिंबू त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हे एक बेसिक फक्त मॅरिनेशन आपण करतोय, ठीक आहे. फक्त ह्याला थोडंसं मी लिंबू चोळून घेतलंय. त्यानंतर हे थोडंसं साईडला ठेवून घेऊ आणि एका प्लेटमध्ये आता मी त्याचं मॅरिनेशन तयार करते. तर त्यासाठी ह्यात सगळ्यात पहिलं घ्यायचं आहे थोडी हळद, आणि इथं हा मी वामचा रस्सा केला होता, तर तो मी दुपारी केलेला होता. त्याची चॅनलवर रेसिपी अपलोडेड आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि हे आता आपण झाकण ठेवून देऊ. यामध्ये हळद टाकल्याच्या नंतर जो कांदा लसूण मसाला असतो तो तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाका. तिथे मी साधारण दोन चमचे टाकते. त्यानंतर साधं लाल तिखट जे असतं ते एक चमचा, म्हणजे मिरची पावडर एक चमचा. आणि एक थोडंसं गरम मसाला किंवा गोडा मसाला वापरू शकता. तुम्ही गरम मसाला वापरलेला. तुमच्याकडे जर तुमच्याकडे जर मालवणी मसाला वगैरे असेल तर वापरू शकता. आता ह्या आपण सुरमईला मीठ नाही लावून घेतले, त्यामुळे ह्यातच आपण जेवढं मीठ लागणार आहे सुरमईला तेवढं अंदाजे मीठ टाकून घ्यायचे. तर मी साधारण एक चमचाभर मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि जो बाकीचा अर्धा लिंबू आहे तो पिळून घ्यायचा. तो जो हा अर्धा लिंबू आहे तो मी ह्यामध्ये पिळून घेते. आणि आता ह्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून ह्याची घट्ट अशी पेस्ट बनवून घ्यायची, पातळ पेस्ट नाही बनवायची. अशा पद्धतीने ह्याचं घट्ट असं मॅरिनेशन हे बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी कशी आहे मॅरिनेशनची. या पद्धतीने हे मॅरिनेशन बनवून घ्यायचं. पाच मिनटं आपण आता तवा गरम करून घेऊ.
तवा गॅसवर ठेवल्याच्या नंतर ह्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ फ्राय करण्यासाठी मासे. तिथं आपण शॅलो फ्राय करतोय, तुम्ही हवा तर डीप फ्राय सुद्धा करू शकता. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. आत्ता ह्या फिशला वरून कोटिंगसाठी मी लावणार आहे रवा आणि तांदळाचं पीठ. तर रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये इथं मी थोडंसं लाल तिखट टाकून घेते, त्याचबरोबर ह्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं मीठसुद्धा मी त्यामध्ये ॲड करून घेतलं. व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं, असं पद्धतीने एकत्र करून घ्यायचं. आणि आता हे जे मॅरिनेशन आहे ते फिशला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी मासा घेऊन त्याला ते दोन्हीही बाजू तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर मला सांगा, तर ते असं मॅरिनेशन व्यवस्थित लावून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. ह्या ही पद्धत जेव्हा आपण वापरतो तेव्हा एकदम व्यवस्थित कोटिंग होतं फिशला आणि खूप टेस्टी असे मासे लागतात. आणि जे हे आपण रवा घेतलेला आहे त्यामध्ये हे घोळून घ्यायचं व्यवस्थित, छान कोटिंग करून घ्या रव्याची. आणि अगदी ह्याच पद्धतीने सगळ्या माशांना आपण हे लावून घ्यायचं. सुरमई खूप जास्त फ्रेश आहे आणि जे पातळ पीसेस होते म्हणून ते मोडत आहेत थोडेसे, पण तुम्ही तेवढं मॅरिनेशन करताना काळजी घ्या. आणि ते सुद्धा त्याच पद्धतीने व्यवस्थित रव्यात कोटिंग करून घ्यायचं छानपैकी. ठीक आहे.
तर इथं तेलसुद्धा खूप मस्त असं गरम झालं आहे आणि आता ह्यामध्ये आपण हे मासे फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदम व्यवस्थित तेल गरम करून घ्या, त्यानंतरच मासे तेलामध्ये टाकायचे आहेत. तर इथे मासे छान फ्राय होईपर्यंत मी कुकरमध्ये आता भात घालून घेते आहे. मासेसुद्धा एका बाजूने फ्राय झालेत, तसे उलटून घेऊया. तर हे दोन तीन पाण्याने आपण तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. ते वॉश बेसिन खाली मी तांदूळ धुवून आणते.
तर असं मी हे चांगले धुवून घेतले. तर फिशसुद्धा एकदम मीडियम फ्लेमवरती आता फ्राय करून घ्यायचे. आणि आता ह्यामध्ये पाणी टाकून घेऊ. भाताच्या आपण तीन शिट्ट्या करून घेऊ. तर हे मासे जे आहेत ना आपण तेलातनं साईडला करून घेऊयात. आणि आता जे दुसरे मासे आहेत ते आता आपण ह्यामध्ये फ्राय करायला टाकू.
इथं आता गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करून घ्यायची आणि मासेसुद्धा आपण फ्राय करून घ्यायचे. आणि मीनवाईल जे हे एक दोन मासे राहिले आता शेवटीचे त्यालासुद्धा मॅरिनेशन करून मी ठेवून घेते. चॅनलवरती बरेच असे फिश फ्रायच्या किंवा सुरमईचा रस्सा, मटण रस्सा अशा बऱ्याच रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेल्या आहे. तुम्ही त्यासुद्धा नक्की जाऊन चेक करा. नवीन असाल सबस्क्राईब करा आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आजचा लाईव्ह आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला शेअर करा तुमच्या फ्रेंड्सबरोबर. एकदम सिंपल पद्धतीने जे आपल्या घरामध्ये साहित्य असतं तेच वापरून मी तुम्हाला recipes कशा करायच्या दाखवत असते, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. तर हे बाकीसुद्धा मी रव्यामध्ये कोट करून घेतलेत. हे एकदा फ्राय झाले की दुसरेसुद्धा आपण फ्राय करून घेऊ. तर हे सुद्धा फिश आता आपण लुटून घ्यायचे. मी तुम्हाला फिश एकदा क्लोजअप दाखवते किती मस्त फ्राय झाले आहेत ते. मे बी लाईटमुळे तुम्हाला दिसत नसतील, तुम्ही बघू शकता किती छान अशी कुरकुरीत मस्त आहे सुरमई फ्राय झालेले आहेत. नक्की रेसिपी फॉलो करा. रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा आहे चॅनलवरती.
लाईक्स खूप कमी आहेत व्हिडिओला, तर प्लीज पटपट लाईक करा. आणि त्याचे शेवटचे छोटे छोटे पीसेस उरले होते ते सुद्धा मी फ्राय करून घेते. हे एवढे जे फिश आहेत ते तीन ते चार माणसांना व्यवस्थित पुरतात, पण हे मी अर्धा किलो घेतलेले आहेत. ह्या प्रमाणात मी तुम्हाला क्वांटिटी दाखवली मसाल्याची. तुम्ही जर जास्त बनवणार असाल तर तुम्ही मसाल्यांची क्वांटिटी थोडीशी वाढवू शकता किंवा तुम्ही प्री मॅरिनेटसुद्धा करून ठेवू शकता. मसाले तुम्ही आधीच हे सगळं मॅरिनेशन फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता, जसं की ओला मसाला, रवा, तांदूळ हे सगळं तुम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता आणि आयत्या वेळेतसुद्धा तुम्ही हे मासे फ्राय करू शकता. एकदम झटपट फ्राय होतील. पण आता मी जेवणाच्या वेळेतच बनवती आहे म्हणून मी लगेचच फ्राय करायला घेतले मासे. तुम्ही जर का रस्सा करणार असाल सुरमईचा तर तुम्ही हे छोटे पीसेस किंवा डोक्याचा भाग हा वापरू शकता रश्श्यासाठी. मी केलेले आहे म्हणून मी छोटे पीसेस सुद्धा फ्राय करते. मासे फ्राय होईपर्यंत इथं भात सुद्धा आपला रेडी होतो आहे. इथं गॅसची फ्लेम आता एकदम बारीक करून घ्यायची आणि व्यवस्थित मासे छान आपण कुरकुरीत असे तळून घ्यायचे.
आणि आता हे जे मासे सुद्धा आहेत ना ते सुद्धा आपण तेलातनं बाजूला करून घ्यायचे, म्हणजे ते मऊ पडणार नाही, छान कुरकुरीतच राहतील. आणि बाकीचे मा-, मासे सुद्धा आपण थोडेसे अशा पद्धतीने उलटून घ्यायचे. आणि तुम्ही जर काही अर्ध्या तासाने वगैरे खाणार असाल तर परत एकदा गॅस ऑन करून घ्यायचा आणि व्यवस्थित हे मासे फ्राय करून घ्यायचे. फ्राय म्हणजे पाच एक मिनिटासाठी फक्त त्याला आपण गरम करून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे आपली साधी सोपी एकदम झटपट होणारी सुरमई फ्रायची रेसिपी तयार झालेली आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदाच माझ्या लाईव्हवर आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you. आता मी हा माझा लाईव्ह एंड करते आहे.